नमस्कार, मी उर्वी पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. नाश्त्यासाठी झटपट आणि इन्स्टंट असा रवा इडली, ह्या रवा इडलीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. करायला एकदम सोपी आहे, इन्स्टंट आहे, झटपट होते आणि खायलासुद्धा फार फार टेस्टी आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे सुरुवातीला कढईमध्ये एक चमचा तेलामध्ये मी राई घातलेली आहे. राई चांगली तडतडली की त्यामध्ये एक चमचा चणा डाळ, एक चमचा उडदाची डाळ, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, चार ते पाच पानं कढीपत्त्याची बारीक चिरलेली, काजू घेतलेले आहेत बारीक तुकडे करून, किसलेलं आलं घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि हिंग. हे सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता ते परतून झालं की त्यामध्ये एक वाटी एवढा मी जाडा रवा घेतलेला आहे आणि तो ह्या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. फक्त इथे एक लक्षात ठेवायचं की आपल्याला रव्याचा कलर बदलायचा नाही आहे. आणि आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घालून चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे आपण चांगलं थंड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण छान असं थंड झालं की त्यामध्ये आपण भरपूर सारी कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीनेच दही घेणार आहोत. ते एक वाटी एवढं दही त्यामध्ये ॲड करायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये सुरुवातीला मी अर्धी वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण दही रवा घेतलेला त्या वाटीचा अर्धी वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे आणि मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला काय करायचं आहे, रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. आता अर्ध्या तासासाठी आपण हे साईडला ठेवून द्यायचं. आता इथे तुम्ही बघू शकता अर्ध्या तासानंतर रवा छान असा भिजलेला आहे आणि भिजून छान फुललासुद्धा आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा टीस्पून एवढा बेकिंग सोडा घातलेला आहे. आता इथे तुम्ही इनोचा वापर केला तरी चालेल. आता सोडा घालून आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये अगदी एक ते दोन मिनिटांसाठीच ढवळायचं आहे. आणि आता ह्या स्टेजला फटाफट आपल्याला इडल्या उकडवण्यासाठी ठेवायच्या. आता त्यासाठी मी स्टँडला तेल लावून त्यामध्ये एक एक असा डेकोरेशनसाठी तळलेला काजू ठेवलेला आहे आणि त्यावर आपण तयार केलेलं मिश्रण घालायचं आहे. आता हे मिश्रण घालेपर्यंत सुरुवातीलाच आपण इडलीसाठी पाणी साईडला उकळत ठेवायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी ऑलरेडी सुरुवातीलाच पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण तयार केलेल्या इडल्या आहेत त्या आपण उकडवण्यासाठी ठेवायच्या आहेत. आता दोन्ही स्टँड लावल्यावर आपल्याला इथे दहा ते पंधरा मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर इडल्या चांगल्या उकडवून घ्यायच्या आहेत. आता एक पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इडल्या इडल्या छान अशा शिजलेल्या आहेत. थंड झाल्यावर आपल्याला त्या स्टँडपासून वेगळ्या करायच्या आहेत.
आता इथे तुम्ही बघू शकता इडलीला छान असा कलर आलेला आहे, मस्त मऊ लुसलुशीत अगदी सॉफ्ट झालेले आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की ही रव्याची इडली आहे आणि तीही इन्स्टंट. आता अशीच ही इन्स्टंट रवा इडली तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.